नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत खास एकदम खमंग खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असा थालीपीठाचा प्रकार शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपा आणि झटपट असा आहे. घाई गडबडीच्या वेळी मुलांना डब्याला किंवा ब्रेकफास्टला नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर हे थालीपीठ नक्कीच तयार करून द्या. खूप जास्त हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि मुलांना आवडेल अशी याची चवसुद्धा आहे. किंवा मग रात्रीच्या जेवणातसुद्धा भाजीपोळी खाण्याचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा हा मस्त झटपट होणारा थालीपीठाचा प्रकार तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदम मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. चला तर मस्त खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक वाटी छोटी जी नॉर्मल आपली घरातली वाटी असते त्या वाटीने मी एक वाटी नॉर्मल पोहे घेतलेले आहेत. हे आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो ना कांदे पोहेसाठी, तेच पोहे घेतलेले आहेत. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपण पोहे 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने. आणि हे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते मी काढून घेणार आहे. तर 2 वेळेस साधारणतः मी पोहे इथे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पोहे भिजतील इतपतच पाणी घातलेलं आहे. बघू शकता पोह्याच्यावरती थोडंसं पाणी आहे आणि 10 मिनिटासाठी याला मी साईडला ठेवून देत आहे. जोपर्यंत आपले पोहे भिजत आहे तोपर्यंत थालीपीठांसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मुठभर कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेऊया. त्यानंतर 2 चमचे मी इथे जिरं घालत आहे आणि छान याला पाणी न घालताच आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे जे हिरवं वाटण आहे त्याच्यामुळे थालीपीठांना एक छान खमंग आणि मस्त तिखट अशी चव येते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर 10 मिनिटातच बघू शकता पोहेसुद्धा आपले छान इथे भिजलेले आहेत. एकदम छान पोहे हातावरती कुस्करले जात आहेत. त्यानंतर एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपण हे पोहे काढून घेत आहोत आणि हातानेच तुम्हाला पोहे जे आहेत ते थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पोहे छान भिजल्यामुळे बोटांनी हातांनी लगेचच कुस्करल्या जातात. त्यानंतर याच्यामध्ये मी 1.5 कप घालत आहे गव्हाचं पीठ. पिठाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला इथे सांगत आहे किती घालायचं आहे. 1.5 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, पाव कप घातलेलं आहे मी ज्वारीचं पीठ आणि पाव कप घालत आहे बेसन पीठ. जर तुम्हाला ही थालीपीठं खूप जास्त खुसखुशीत आणि क्रंची म्हणूया आपण, थोडीशी खुसखुशीत आवडत असतील तर तुम्ही 2 ते 3 चमचे याच्यामध्ये ना तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आज मी फक्त 3 पिठांचा वापर इथे केलेला आहे. त्यानंतर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा बारीक चिरून घातलेला आहे. 1.5 चमचा मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर 3 चमचे मी इथे तीळ घातलेले आहेत आणि 2 चमचे घातलेलं आहे कच्चं तेल. आणि सगळं साहित्य व्यवस्थितपणे तुम्हाला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे पिठांचं प्रमाण मी सांगितलेलं आहे ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मला ही जी थालीपीठं आहे थोडीशी मऊ आवडतात, चपाती किंवा पोळी असते त्यासारखी, म्हणून मी इथे गव्हाचं पीठ 2 कप घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडीशी कुरकुरीत आवडत असतील तर तुम्ही ज्वारीचं पिठाचं प्रमाण आणि बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता.
तर थोडं थोडं पाणी घालून आपण छान याचं थोडंसं मऊसूत असं पीठ तयार करून घेणार आहोत, कणिक मळून घेणार आहोत. थालीपीठांचं पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही नसतं, बघू शकता अशा पद्धतीने, कारण आपल्याला याची थालीपीठानंतर थापता आली पाहिजे अशा पद्धतीचं हे पीठ ठेवायचं आहे. तर पीठ इथे तयार आहे.
थालीपीठं थापण्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. त्यानंतर छोटंसं थालीपीठांसाठीचं मी एक कापड घेतलेलं आहे, कॉटनचा रुमाल घेऊ शकता. चौकोनी आकारात कापून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं पाण्यावरती पिळून घ्यायचं आहे. थालीपीठ थापण्याच्या अगोदर थोडंसं पाणी कापडावरती टाकून घेते. त्यानंतर थालीपीठाच्या पिठाचा छोटासा असा गोळा घेऊन तुम्हाला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढं मी साधारण इथे एका चपातीच्या आकाराचं पीठ घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला छान असं बोटांनी थापत हे थालीपीठ मोठं करून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेतला की अजिबात आपलं जे पीठ किंवा कणिक आहे ती हाताला चिकटत नाही आणि पातळ असं तुम्हाला हे जे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. आणि हो, याच्यामध्ये ज्या कुठल्या भाज्या किंवा कांदा वगैरे ॲड करणार आहात तो एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे थालीपीठं चिरत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने मस्त थालीपीठ थापून घेतलेलं आहे. त्यानंतर थालीपीठाच्या मधोमध आपण 4 ते 5 अशा पद्धतीचे छिद्र किंवा होल्स करून घेणार आहोत आणि थालीपीठं बऱ्यापैकी पातळ ठेवायची आहेत, म्हणजे खाताना ती कच्ची लागत नाही किंवा पिठाळ लागत नाही. थालीपीठ थापून झाल्यानंतर त्यावर मी थोडेसे सफेद तीळसुद्धा घातलेले आहेत, म्हणजे खायलासुद्धा छान लागतात आणि दिसायलासुद्धा. थालीपीठ भाजण्यासाठी मी तवा इथे मध्यम गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. 1 चमचा तेल तव्यावरती सोडून घेते आणि तवा छान गरम झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थालीपीठांचं कापड दोन्ही हातांनी उचलून अशा पद्धतीने तव्यावरती उलटं करायचं आहे. थालीपीठ अजिबात पडत नाही, कारण आपलं कापड ओलं होतं त्यामुळे. आणि थालीपीठ सुटण्यासाठी, कापडावरून सुटण्यासाठी थोडंसं पाण्याचा एक शिपका मारायचा आहे. लगेचच थालीपीठ कापडापासून सुटून तव्याला चिकटून बसतं, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मस्त आपलं इथे थालीपीठ इथे आपण तव्यावरती घालून घेतलेलं आहे. वरच्या साईडने सुद्धा थोडेसे मी तीळ घालून घेत आहे. तिळाने थालीपीठांना एक वेगळी छान चव येते, खाताना हलकासा एक क्रंच येतो, त्यामुळे खूप जास्त छान लागतात. आणि मुलांसाठी जर तुम्ही डब्याला किंवा दुपारी लंच बॉक्सला काय द्यायचं कळत नसेल तर अशा पद्धतीचे थालीपीठं किंवा फ्रूट ब्रेक असतो मुलांचा बऱ्याचदा, अगोदर छोटा शॉर्ट ब्रेक असतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा ब्रेकफास्ट किंवा नाश्ता देऊ शकता.
अतिशय हेल्दी असा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्हाला जर रात्रीच्या जेवणासाठी पर्याय म्हणून किंवा जर भाजीपोळी खाण्याचा बऱ्याचदा कंटाळा येतो, तर भाजीपोळी खावीशी वाटत नाही, तर गरमागरम असे खमंग असे थालीपीठ नक्की करून बघा. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि एकदम छान आणि टेस्टीसुद्धा.
तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा घालून तुम्ही मुलांसाठी, जसे की मेथीची भाजी असेल, पालकाची भाजी बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालून तशा पद्धतीची सुद्धा थालीपीठं तयार करू शकता. मुलांना कळतही नाही की याच्यामध्ये कुठल्या भाज्या घातलेल्या आहेत. आणि त्यासोबतच कमीत कमी तेलात आणि कमीत कमी वेळात आणि घरच्या साहित्यात तयार होणारा हा नाश्ता आहे.
तर नक्की अशा पद्धतीने ही थालीपीठांची रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर मनापासून व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.